तर हॅलो, हा माझा लुक आत्याबाईचा आहे, म्हणजे मी आत्याबाईवर रील बनवणार आहे. तर मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला सगळ्यांना की बाबा, जे आता चालू आहे, लग्नसराई आहे, आपण लग्नाला गेलो की तिथं प्री वेडिंग चालू आहे, प्री वेडिंग, ओके. आता हे प्री वेडिंग यंगस्टरला कळते, समजा आत्ताच्या पिढीला कळते, आणि आधीची पिढी जे आपले आजोबा आहेत, आजी आहेत, आत्याबाई आहेत, काकू आहेत गावाकडच्या, त्यांना पटत नाही. तर प्री वेडिंग करण्याचे प्रकार आहेत वेगवेगळे, कोणी थीम शूट करायले, कोणी बोल्ड शूट करायले. तर आता मी एका लग्नामध्ये गेले होते, तर तिथं प्री वेडिंग गोव्याला केलं होतं, गोव्याच्या बीचला कपलला त्या. तर मी आजूबाजूला बघू लागली, सगळे गावाकडची वऱ्हाडी मंडळी होती. समजा वऱ्हाड जे आलेलं होतं आपल्या गावाकडून, त्यांच्या लग्नाला मंगल कार्याला आलं होतं. मग ते गावाकडून जे लोक आले होते वऱ्हाड, जे मंगल कार्यालयामध्ये होतं लग्न तिचं, तर बाप रे बाबा, त्याचे तोंड म्हणजे बघण्यासारखी होते अशी, मोय बाया मोय मोय करू लागल्या, माणसं इकडे तिकडे बघू लागले, बाया आहे की नाही तोंडाला असा पदर लावू लागले, असं तोंडाला पदर लावू लागले, म्हणजे ते स्वतःच लाजू लागल्या, त्याला लाज वाटू लागली. कारण नवरी ही छोट्या चड्डीवर होती, चड्डी म्हणजे शॉर्ट्स जे असतात त्याला, स्कर्ट्स त्याच्यावर होते, जे आपण गोव्याला गेल्यावर नॉर्मली पीपल घालतात, सगळे लोक जे विअर करतात. पण <laughs> ही गोष्ट त्या फोटोग्राफरला ओके आहे, नवरदेवाला ओके आहे, नवरीला ओके आहे, पण तिच्या घरचे, तिच्या गावाकडचे, शेजारचे, पाहुणे, भावकी हे सगळी बोंबलू लागली ना ठणठण, ते सगळे कमाल करू लागले. अरे बापरे, आणि मोठ्या टीव्हीवर लावलाय पडदा, मस्त चालू आहे त्याचं गाणं. जे ते नवरी काय करू लागली, शॉर्ट ड्रेस घातली, नवरदेव तुला उचलू लागला आणि पाण्यात फेकू लागला, आणि <laughs> बाबळी फिबळीमध्ये जाऊ लागली. तिकडे पहाड वगैरे होते, समजा गोव्याला बीच पण आहेत, पण पहाडसुद्धा मध्ये जाऊ लागली. तिकडे आईस गोला खाय, काहीतरी खाय, एकमेकाचे असे छोटे छोटे कॅन्डिड फोटो घेऊ लागले. समजा ते कॅन्डिड पिक्चर, कॅन्डिड मोमेंट होते त्यांच्यासाठी. पण गावाकडचे सगळे म्हणू लागले, हे करणं जरुरी आहे का, हे काय आहे माय, बरं वाटायला काय असं, बरं वाटायला काय आपल्याकडं, असं म्हणू लागले. म्हणजे ऑकवर्ड फील होऊ लागलं त्याला गावाकडच्याला सगळ्याला की अरे असं बरं वाटायला काय, TV लावला एवढा मोठं, एकांतातल्या गोष्टी तुम्ही सगळ्या म्हणजे पब्लिकसमोर जाहीर करताय. माझा विरोध प्री वेडिंगला नाही आहे, मी फक्त एक कॅरेक्टर प्ले करणार आहे की आत्याबाई प्री वेडिंगला गेल्यावर, लग्नाला गेल्यावर कसे रिॲक्ट करणार आहे. लवकरच व्हिडिओ येईल, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की प्री वेडिंग करणं बरोबर आहे की चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटते ते सांगा कमेंटमध्ये.